पत्रकार आहेत. प- पत्र्यावर बसले नाही नाही शूटिंग चालू आहे. अलीकडून घ्या. चला सरळ दामाने थोडं अलीकडे चला, माझ्याकडे पलीकडे बरं नको. बस स्पीड नाही घ्यायचं.
बालमटाकळी गावामध्ये काल अचानक झालेल्या अतिवृष्टीमुळे या ठिकाणी बालमटाकळी ते कांबी रस्ता, बालमटाकळी ते जळगाव रस्ता, गावाजवळ असणारा पूल या ठिकाणी वाहून गेल्यामुळं संपूर्ण दोन्ही बामदळे वस्ती असेल, धनगुडे वस्ती असेल, शिंदे वस्ती असेल, या सर्वांचा या ठिकाणी वाहतुकीचा रस्ता बंद झालेला आहे. आज शाळेतील मुलं या ठिकाणी या पाण्यामुळे पूल वाहून गेल्यामुळं त्या ठिकाणी शाळेतली मुलं सुद्धा आज शाळेला जाऊ शकलेली नाही आणि लहान लहान मुलं अंगणवाडीला जातात. सर्व माता भगिनी, नव्वद टक्के शेतकरी गावातील या रस्त्याने जात असतात आणि या ठिकाणी अचानक झालेल्या या पावसामुळं आज संपूर्ण या ठिकाणी लोकांना अक्षरशः आठवडे बाजाराला सुद्धा येता आलं नाही. त्यामुळं आमची संपूर्ण ग- ग्रामस्थांची मागणी आहे, तातडीनं या पुलाचं या ठिकाणी नवीन पूल मंजूर झाला पाहिजे, त्याचं बांधकाम झालं पाहिजे आणि सध्याला तात्पुरतं या ठिकाणी सार्वजनिक विभागानं या ठिकाणी आमदारांनी लक्ष घालून त्यांनी यामध्ये तात्पुरतं आम्हाला या ठिकाणी नळ्या टाकून शाळेच्या विद्यार्थ्यांना रस्ता दिला पाहिजे. त्याच पद्धतीनं आमच्या महत्वाचा शेवगाव गेवराईचा रोड आहे, गावालगत असणाऱ्या त्या ठिकाणी भगवान विद्यालयाजवळ असलेला पूल आहे. रात्रभर त्या रस्त्याची वाहतूक बंद असल्यामुळे अक्षरशः मुलं, शाळा, संपूर्ण गाव बंद आहे. अशी परिस्थिती, वाईट परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. शेतकऱ्याचं सुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. सर्व शेतकऱ्याचे सरसकट पंचनामे करून सर्वांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, अशी आमची सर्व बालमटाकळी ग्रामस्थांची, शेतकऱ्यांची मागणी आहे. आणि दोन्ही पुलाचं काम तातडीने सार्वजनिक विभागानं या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपात का होईना नळ्या टाकून हे.
वाहतूक पूर्ववत केली पाहिजे, ही अतिशय महत्वाची आमची मागणी आहे.
भरून वाहू लागले आहेत. त्यामुळे बालमटाकळीतील दोन पूल जे दोन गावांना जोडणारे पूल होते ते दोन्ही पूल वाहून गेले आहेत. त्यामुळे तिथं ज रस्त्याच्या वाहतुकीच्या मध्ये मोठा अडथळा आलेला आहे. त्याचप्रमाणे रात्री झालेल्या पावसाने शेवगाव गेवराई महागा महामार्गावरील जो पूल आहे तो पूलही बंद झाला होता. सुमारे चार ते पाच तास तिथं वाहतूक खोळंबली होती. शासनाने या गोष्टीकडे लक्ष देऊन हे दोन्ही पूल लवकरात लवकर दुरुस्त करून शेवगाव गेवराई महामार्गावर जो पूल आहे तो पूल मोठा करून देण्यात यावा. त्याचप्रमाणे शेतीचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तर शासनाने लवकरात लवकर सरसकट पंचनामे करून शेतकऱ्याला काहीतरी नुकसान भरपाई मिळेल यासाठी लवकरात लवकर काळजी घ्यावी ही बालमटाकळी ग्रामस्थांकडून शासनाला विनंती करण्यात येत आहे.